केंद्र सरकार मध्यमवर्गीय आणि कमी उत्पन्न गटाच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत दिली. वंदे भारत रेल्वे सेवेने अवघ्या ३ वर्षात सर्व राज्यांना जोडल्याची माहिती त्यांनी दिली. सध्या देशभरात १४४ वंदे भारत रेल्वेगाड्या कार्यरत आहेत. त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत असून राज्यांकडून या गाड्यांची मागणी वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात जनरल डब्यांची संख्या वाढवली आहे. ८२,००० डब्यांपैकी ७०% डबे हे सामान्य आणि वातानुकूलित आहेत, अशी माहितीही संबंधित प्रश्नाच्या उत्तरात त्यांनी दिली. 2014-15च्या तुलनेत रेल्वे अपघातांमध्ये 77% घट झाली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. सरकारने कवचसारखं नवीन तंत्रज्ञान स्वीकारत प्रवासी आणि रेल्वे सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे, असं रेल्वेमंत्री म्हणाले. देशात सध्या ५८५ आकाशवाणी एफएम स्टेशन्स आणि ३८८ खाजगी एफएम रेडिओ स्टेशन्स कार्यरत असल्याची माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी आज लोकसभेत लेखी प्रश्नाच्या उत्तरात दिली. सरकारने ऑगस्ट 2023मध्ये २३४ नव्या शहरांमध्ये ७३० खाजगी एफएम वाहिन्यांच्या ई लिलावाला मंजुरी दिली. यात जम्मू काश्मीरमधल्या ३ वाहिन्यांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं.